पण आता पवार साहेबांच्या विरुद्ध गेले आहे, म्हणून त्या ठिकाणी नवे चेहरे आणून त्यांना उभा करण्याचं काम मागच्या 4 महिन्यात आम्ही सतत केलं. लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी लोक म्हणायची की Jayant Patil तुम्ही चूक करताय, शरद पवारांच्या बरोबर थांबण्यात तुमचा काही फायदा होणार नाही, तुम्ही पुढं भविष्य काळात अडचणीत याल. तर काय होईल ते होईल, आता किती वर्ष आपण कायम सत्तेत राहिलं पाहिजे असं आहे का म्हटलं, जरा आत बाहेर होणारच म्हटलं. नाही म्हटले तुम्ही सरकारमध्ये या, मंत्री व्हा, तुमच्यासाठी एक जागा ठेवलेली आहे, तुम्ही म्हणाल तुमच्या आवडीचं खातं द्यायची व्यवस्था मी करतो, पण तुम्ही इकडं आलं पाहिजे. मी त्यांना अतिशय नम्रतेने सांगितलं की तसं करणं समाजाला मान्य होणार नाही, लोक काय म्हणतील याचा विचार करून माणसाने राजकारणात वागायचं असतं, लोक शिव्या देतील असं कधीच आयुष्यात करू नये, त्यामुळे मला काही ह्या मार्गानं येता येणार नाही. लोकसभा झाली, लोकसभेत उमेदवार मिळणार नाही तसे लोक सांगायचे, पण हुडकून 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 उमेदवार काढले आणि 10 पैकी 9, एक जरा 2000ने पिपाणी वाजली जरा जास्त त्यामुळे चुकली, नाहीतर 9 ठिकाणी आम्ही निवडून आलेल्या पडलेल्या उमेदवारापेक्षा जास्त आम्ही मतं घेतली. 9 सातारलाही आम्हाला तशी जास्तच मतं होती. त्यामुळं 10 उमेदवार उभे केले, 9 किंवा 8 निवडून आले. हे देशात बरंच आश्चर्य वाटलं लोकांना. आता 3-4 महिन्यात सरकारने बऱ्याच गोष्टी या जाहीर केल्या आहेत. लोकसभेच्या आधी जाहीर केलेल्या नव्हत्या. लोकसभेला एवढा मोठा फटका त्यांना बसेल असं वाटलं नव्हतं आणि म्हणून लोकसभेच्या झाल्यानंतर निवडणुका सरकार घाबरलं आणि सरकारने बऱ्याच घोषणा केल्या. एवढ्या घोषणा केल्या की त्यांनाच कळेना की कोणत्या कोणत्या योजनेला किती पैसे द्यायचे. आधीच 8 लाख कोटीचं कर्ज सरकारवर आहे, अजून 1.25 लाख कोटी रुपये पाहिजे म्हणून रिझर्व्ह बँकेत त्यांनी पत्र पाठवलं. म्हणजे 9 लाख कोटीपर्यंत पोचूनच आपण खाली उतरायचं असा चंग यांनी बांधला. आणि आज महाराष्ट्रात अनेक योजना महाराष्ट्रात आहेत. त्यांची सत्तारूढ पक्षाच्या जाहिराती तुम्ही बघितल्या असतील. या सगळ्या जाहिराती मागच्या 2 महिन्यातल्या घेतलेल्या निर्णयावर आहेत. यांना जर करायचेच होते निर्णय तर 2.5 वर्ष काही झोपलेले होते का? 2.5 वर्षात काही केलं नाही, पण आता मात्र प्रचंड घोषणा त्यांनी केल्या. आम्ही महाविकास आघाडीवाले सगळे एकत्रित बसलो आणि आम्ही ठरवलं आम्ही असं ठरवलं की या सगळ्यातून महाराष्ट्रात काही प्रश्न या लोकांनी तयार केले, त्याच्या सगळ्या मुद्द्यांना स्पर्श करणारा जाहीरनामा आपण करू आणि त्या जाहीरनाम्यातल्या 5 पंचसूत्री आमच्या सरकारने आता जाहीर केलेल्या आहेत. 5 पंचसूत्री कुठल्या? एक म्हणजे आपलं सरकार आल्यावर आम्ही महालक्ष्मी योजना जाहीर करणार आहे. त्या महालक्ष्मी योजनेत महाराष्ट्रातल्या गरीब घरातल्या महिलांना महिन्याला 3000 रुपये द्यायचं असं आम्ही ठरवलेलं आहे. दुसरी भूमिका, महिला महाराष्ट्रात कुठेही फिरायला गेल्या तर घरातल्या नवऱ्याकडे, मुलाकडे, सासऱ्याकडे तिकिटासाठी पैसे मागणार नाहीत. सगळी एसटी महिलांसाठी मोफत करायचा आम्ही निर्णय करणार ठरवलेला आहे. दुसरा महत्वाचा निर्णय आहे म्हणजे उद्धव ठाकरेंचं सरकार होतं त्यावेळी आम्ही 5 जणच महिनाभर मंत्रिमंडळात होतो. त्यावेळी आम्ही महाराष्ट्रामध्ये, माझ्याकडे अर्थ खातं होतं, त्यावेळी महाराष्ट्रामध्ये आम्ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी 2 लाख रुपयापर्यंत दिली आणि रेग्युलर जे कर्ज फेडतील त्यांना 50,000 रुपये द्यायचं त्यावेळी ठरवलेलं. मधल्या काळामध्ये सोयाबीनचे दर पाक घसरले, कापसाचे दर घसरले, कांद्याला न्याय केंद्र सरकारमुळे मिळाला नाही. इथेनॉल ज्यूस पासून, रसापासून इथेनॉल तयार करण्याच्या धोरण सरकारने जाहीर केलं, पण साखरेचे दर वाढायला लागले म्हटल्यावर त्यांनी चटकन ते धोरण रद्द केलं. त्यामुळे परिणाम झाला की आपल्या साखरेचे दर 4300-4400 रुपये गेले असते, ते 3500-3600 रुपयालाच साखरेचे दर पुन्हा थांबले. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना फार चांगले दिवस आहेत असं कुणी म्हणत असेल तर ते चुकीचं आहे. आणि म्हणून अडचणीत असणाऱ्या शेतकऱ्याला पुन्हा मदत करायची म्हणून महाविकास आघाडीने ठरवले की आपलं सरकार आलं तर महाराष्ट्रामध्ये 3 लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी महाराष्ट्र सरकारकडून देण्यात येईल. आमच्या पहिल्या पंधरवड्यात आम्ही हा निर्णय घेऊ अशी आमची भूमिका आहे. कारण महाराष्ट्रातल्या वेगळ्या, आपल्या भागात परिस्थिती वेगळी आहे, विदर्भात वेगळी आहे, खानदेशात वेगळी आहे, मराठवाड्यात वेगळी आहे. त्यामुळे हे निर्णय करणं आवश्यक आहे. लोकाग्रहास्तव आम्ही ही भूमिका घेतलेली आहे. असे बरेच निर्णय आहेत. तुम्ही जाहीरनामा वाचला तर तुमच्या लक्षात येईल. आता बिबट्याचा त्रास व्हायला लागलाय, म्हणून मुद्दामून एक मुद्दा घातला की दिवसा शेतकऱ्यांना वीज देण्यासाठी आम्ही विशेष गुंतवणूक करू आणि दिवसा शेतकऱ्यांना वीज जर दिली तर संध्याकाळनंतर रानात जायची कुणाला गरज राहणार नाही, असा प्रयत्न पुढच्या 2-3 वर्षात आम्ही करू. कारण बिबट्यांची संख्याच एवढी वाढलेली आहे की सामान्य माणसाला एकटं दुकटं तर रानातनं यायला आणि जायलाही आता भीती वाटायला लागलेली. अशा अनेक गोष्टी आम्ही आमचं सरकार आल्यानंतर करू अशी आमची सगळ्यांची भूमिका आहे. महागाई किती वाढलेली आहे हे तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे. 500 रुपयानं तेल परवा मधल्या काळात वाढलं. दिवाळी 20,000 रुपयाची 30,000 रुपयाला आपल्याला खर्च करूनही सरळ झाली नाही. अशा वेगवेगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यात तुम्ही तोंड देत आहात. सरकारने GST लावलेला आहे आणि तो GST लावताना एवढा मोठा GST लावलेला आहे. काल परवा माझ्याकडे कोणीतरी बुलेट घेऊन आलं, रेठरे अण्णा आपला कार्यकर्ता. मी त्याला म्हटलं कितीला, नारळ फोडायला आला होता, तर त्याला म्हटलं कितीला, तो म्हटला 2.75 लाखाला. मागच्या वर्षी 1.5 लाखाला, 2 वर्षापूर्वी 1.5 लाखाला असणारी बुलेट आता 2.75 लाखाला आहे. मी म्हटलं कसं काय? नाही म्हटले महागाईच, बुलेटच महाग झाली म्हटले, पण त्याच्यावर 28% कर भरून 2.75 लाखाला, 28 लाख रुपये 28% कर भरायला लागला. जर आपल्या गावात समजा आमच्या गावातील नेताजी बाबांनी हेलिकॉप्टर घ्यायचं ठरवलंच, कॅन्सल, जालिंदर थोरातांनी ठरवलं, तर जालिंदर थोरात यांना किती कर हेलिकॉप्टर घ्यायला, तर 5% कर. 2 चाकी 4 चाकी घेणारा मध्यमवर्गीय माणूस याने 24% आणि 28% भरायचे, पण हेलिकॉप्टर घेणाऱ्याला 5% म्हणजे श्रीमंत माणसांना कमी कर असाही त्याचा अर्थ होतो, हे विसरून चालणार नाही. बऱ्याच गोष्टी आहेत सांगायला भरपूर आहे, पण मी त्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला एक विनंती आज करतो की मला तुम्हीच नेहमीच वाळवे गावाने समर्थन दिलेलं आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी महाराष्ट्राच्या विधानसभेत अनेक वेळा गेलेलो आहे. यावेळी देखील मी वातावरण बघतोय तर विरोधी बाजूने एकास एक केल्यानंतर देखील आपल्या मतदारसंघामध्ये तुमचा मला पाठिंबा देण्याचा मनोदय बऱ्याच गावामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळं माझा अंदाज आहे की बऱ्यापैकी चांगल्या मताधिक्यानं तुम्ही मला विजयी करण्यासाठी मदत कराल.
आपल्या सर्वांनी 1990 साली मी राजकारणात आलो. एक नवीन तरुण मुलांना माहीत नसेल, दिलीप तात्यांना माहिती आहे. बापूंचं निधन झालं त्यावेळी मी 21 वर्षे माझी पूर्ण झालेली नव्हती. या साखर कारखान्याचा संचालक होताना माझी पंचायत होती की मी 21 वर्षाचा नव्हतो. त्यावेळी कुणाच्या लक्षात नाही आलं, मी होऊन गेलो. आणि संचालक झाल्यानंतर इलेक्शन झाल्यावर मी संचालक झालो आणि बापूंच्या सगळ्या समर्थकांनी मला कारखान्याचा अध्यक्ष केलं. हे 1984 साली झालं. 84 ते 24 किती वर्ष झाली? 40 वर्षाचा हा प्रवास. आणि या 40 वर्षात वाळवे गावाने अनेक प्रसंगात मला फार मोठी साथ दिली. या मतदारसंघाने मला साथ दिली. आता 40 वर्षापूर्वी तुम्ही आशीर्वाद दिला, 90 साली तर मला आमदार केलं, तेव्हा लावलेलं रोपटं आता फळ देण्याच्या मार्गात आहे. त्यामुळे आता घोटाळा करू नका. आता आपल्या हातातोंडाशी आलेला घास जाईल, म्हणून तुम्हा सर्वांचा आशीर्वाद जरा मोठा असावा आणि तो आशीर्वाद जर मिळाला तर मला विश्वास आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेत महाविकास आघाडीचा मेजॉरिटी येईल असं चित्र आहे. बऱ्याच ठिकाणी मी जाऊन आलो. आता मागच्या 2 दिवसात जरा जास्त सुरू झालेलं आहे बऱ्याच ठिकाणी आणि एवढा पूर व्हायला लागलेला आहे. आपला पराभव होतोय म्हणून एवढा पूर चालू आहे समोरच्या बाजूने की थोडीशी विचलितपणा काही ठिकाणी आला असेल, येणार नाही असं नाही, पण तरी देखील लोकसभेला हे सगळं करून बघितल्यावरही लोकांनी महाविकास आघाडीच्या पारड्यात आपलं झुकतं माप दिलं. तसंच माप यावेळी शरद पवार साहेबांच्या, उद्धव ठाकरेंच्या आणि काँग्रेसच्या राहुल गांधींच्या मागं देतील असा मला विश्वास आहे. आपली भूमी ही लढणाऱ्या लोकांची भूमी आहे. क्रांतिसिंह नाना पाटील हे या भूमीतनं पुढे गेले. कासेगावला आमचे बाबूजी पाटणकर होते. इथं नागनाथ अण्णांनी स्वातंत्र्य लढ्यात मोठं काम केलं. अनेक स्वातंत्र्य सैनिक आपल्या भागात होते. त्यांची कायम भूमिका ही राहिली की जातीयवादी पक्षाच्या जवळ आपण जायचं नाही, जातीयवादी पक्षाला जवळ येऊन द्यायचं नाही. मला आठवतं की नागनाथ अण्णांनी कायम हे पाळलं आणि त्यामुळं भारतीय जनता पक्षाच्या वैचनीला गेलेले जे दोन पक्ष आहेत, त्या पक्षांवर आता भारतीय जनता पक्षाची सावली पडलेली आहे. जातीयवादी विचारसरणी कशी असते, आता सरकार येत नाही महाराष्ट्रात हे कळल्यावर आता भारतीय जनता पक्षाचे योगी आदित्यनाथ म्हणायला लागले, बटेंगे तो कटेंगे. ह्यो उत्तर प्रदेशचा, ह्यो मुंबईत येऊन सांगतो बटेंगे तो कटेंगे. याचा निम्मा उत्तर प्रदेश, मुंबई, भिवंडी आणि ठाण्यात आणि पुण्यात नोकरीला आलाय आणि ह्यो आम्हाला सांगतोय बटेंगे तो कटेंगे. एलॉन मस्क नावाचा एक प्रसिद्ध उद्योगपती आहे अमेरिकेत, तो आता काय चर्चा करतोय माहितीये का? मंगळावर इंटरनेट कसं चालू करायचं याचे प्रयोग अमेरिकेतल्या वेगवेगळ्या विद्यापीठांना त्यांनी करायला दिले. मंगळावर इंटरनेट चालू करायचं म्हणजे तो किती पुढचा विचार करतोय. आणि अमित शहा आणि योगी आदित्यनाथ भारताला मागं न्यायला लागल्यात. 18व्या शतकात काटणी की भाषा थी, आता काटणी की भाषा नाही आहे, आता पडेंगे तो बढेंगे अशी भाषा पाहिजे. पडलो शिकलो तर पुढं प्रगती करू, काटाकाटी करून कोणाचाही फायदा होणार नाही. आणि म्हणून माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे की एवढा यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यालाही सोडलं नाही. मालवणमध्ये पुतळ्यामध्ये देखील भ्रष्टाचार केल्यामुळे 8 महिन्यात तो पुतळा कोसळला. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की उद्याच्या 10 तारखेला आपण सगळ्यांनी ताकदीनं तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर मतदान करा. या गावात 20 तारखेला या गावामध्ये अतिवृष्टी झाली, आपल्या द्राक्ष बागायतदारांचं 70% द्राक्ष बागायतदारांचं नुकसान झालं, त्यांना फटका बसला. मी महसूल विभागालाही कळवलं होतं, जिल्हाधिकाऱ्यांनी कळवलेलं की आमच्या भागातल्या द्राक्ष बागांचा ताबडतोब पंचनामा करा. पण मागच्या आठवड्यात मला माहिती मिळाली की वाळव्याचा पंचनामाच केलेला नाही त्यांनी. त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांशी मी बोलल्यावर त्यांनी तिकडच्या पलीकडच्या तासगाव तालुक्यातल्या पलूस तालुक्याचे पंचनामे झाले. याही तालुक्याचे पंचनामे करायला मी आजच सकाळी पुन्हा प्रांत आणि कलेक्टर यांच्याशी विनंती केलेली आहे. यार तिकडचं केलं आणि इकडचं का नाही केलं, कारण आज मी इकडे येणार म्हटल्यावर मला गावात एक मेसेज आला, साहेब आमचे हे झालेलं नाही, पंचनामे झालेले नाही. त्या पंचनाम्याचा पाठपुरावा नक्की आपण करू. आज आपण सगळे मोठ्या संख्येने आलात. दिलीप तात्यांनी भाषण केल्यावर जास्त काही बोलायची काही गरज आहे असं मला वाटत नाही. मला खात्री आहे की वाळवे गावातले समस्त मित्र आमचे मला आशीर्वाद देतील. आपण सगळेजण एकीनं या गावाचा विकास करू. आपल्या गावाच्या विकासासाठी पुढचं पाऊल टाकण्यासाठी, प्रगती करण्यासाठी, आपल्या भागातल्या लोकांच्या आणि वाळवे तालुक्याच्या अधिक प्रगतीसाठी आपलं मत पुन्हा एकदा मला आपण द्यावं ही विनंती करतो आणि पुढे जाण्यासाठी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी येणाऱ्या 20 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस.